सातवा वेतन आयोग आपण घेतो आहे दोन लाख ऐंशी हजार कोटी हे राज्याच्या जनतेच्या कष्टाचा पैसा हा आपल्याला दिला जातो आहे पण आपली जबाबदारी काय याचा विसर जर पडला असेल तर मान्य उपमुख्यमंत्री महोदयांना माझी आग्रहाची विनंती आहे की त्यांनी या गोष्टीने लक्ष दिलं पाहिजे आपण जेव्हा मा अध्यक्ष महाराज विश्वगौरव देश गौरव गरीबो के मसिया नरेंद्र मोदींचं नाव घेतो तर त्यांच्या विचारावर आपल्याला राज्य पुढे न्यायचं आहे जपानची लोकसं सा ही लोकसंख्या आपग बरोबरी बारा कोटी तेहतीस लाख एक हजार सहाशे चौदा त्यांचं क्षेत्रफळ सुद्धा तीन लाख सत्याहत्तर हजार नऊशे चौऱ्याहत्तर भूकंप आहे सुनामी आहे ज्वागामुखी आहे पण आपग किती पुढे आहे जेव्हा बजेट वाचलं जात तेव्हा मुंबईच्या आसपासचा कोणताही प्रकल्प असेल तर काय सांगितलं जातं जपानच्या कॉन्ट्रॅक्टरांनी केला जपानच्या टेक्नॉलॉजी मध्ये हा होतोय अरे कधीतरी कधीतरी महाराष्ट्राच्या चंद्रपूर जिल्ह्याचा एखादा उद्योगपती तो करतो आहे हा भाव तिथं नाही आणि ही मात्र गोष्ट लक्षात घेऊन या महाराष्ट्राच्या अमृत महोत्सवी वर्षाचा विचार करत पुढच्या दहा वर्षाचा आराखडा हा मात्र अर्थसंकल्पामध्ये डोकावल्या गेला पाहिजे आणि ही आपली अध्यक्ष महाराज जबाबदारी आहे खरं या सभागृहात मला एका गोष्टीचं आश्चर्य वाटतं आणि माझं भिन्न मत आहे काटकसर का आणि अध्यक्ष महाराज आर्थिक शिस्त कदाचित आपल्यापैकी अनेक आमदारांना याची माहिती नसेल एकदा निवडणुकीच्या आयोगाकडे दिलेले आमदारांचे अफिडेव्हिट एकदा वाचायचे मंत्र्यांचे अफिडेव्हिट वाचायचे काय महाराष्ट्रावरच कर्ज आहे अध्यक्ष महाराज एकेका आमदारावर एकेका माजी आणि आजी मंत्र्यावर त्यांच्या उत्पन्नापेक्षा पंधरा पंधरा पट कर्ज आहे पण राज्यामध्ये कर्ज घेतलं तर अध्यक्ष महाराज काय त्रास होतो आणि ज्या पद्धतीने काटकसर काटकसर म्हटलं जातं अध्यक्ष महाराज खरं तर आपण काटकसर कुठं करतो सुंदर भाजी करायची तर आणि मीठ मात्र टाकायचं नाही म्हणे काटकसर करायची आमचा एक मित्र होता अध्यक्ष महाराज तो म्हणायचा काटकसर केली पाहिजे म्हणून नेहमी मिस कॉल द्यायचा विश्वजीतजी नेहमी मिस कॉल मग समोरचा कॉल करतोय आणि त्याला त्याचा अभिमान वाटायचा कि मी काटकसर करतोय अर्थमंत्री किंवा अधिकाऱ्यांना असं वाटतं का माने खर तर अध्यक्ष महाराज मिसकॉल द्यायचा आणि मिस कॉल देऊन मग पुढून फोन यायचा त्याला वाटायचं मी काटकसर करतोय एक दिवस त्याच्या घराला आगच घाल त्यांनी फायर ब्रिगेडवाग्यांना सुद्धा मिसकॉल दिला एका मिसकॉल फोन नाही उठ उचल जागा दोन जागा तीन जागा चार जागा फायर ब्रिगेड उशिरा आगी आणि नंतर मात्र त्याचा घराचं आगीमध्ये नुकसान झालं राज्यामध्ये सुद्धा अर्थसंकल्प मांडताना राज्याची आर्थिक पाहणी आवाजावर आधारित आपण निर्णय करतो की नाही याची जाणीव ठेवली हो पाहिजे जा। अध्यक्ष महाराज आता डरडोई गा उत्पन्न आपण पाचव्या क्रमांकावर आहे खरं आहे पण डगडोई जिल्हा उत्पन्नामध्ये अध्यक्ष महाराज फक्त सातच जिल्हा पुढे आहे मग अर्थसंकल्पाच्या पहिल्या काही पॅरिग्राफमध्ये जे जिल्हा पुढे आहे त्यांच्या ताटात जास्त अन्न दिलं तर अध्यक्ष महाराज बघ अर्थसंकल्पामध्ये एक गोष्ट मात्र अडचणीची येईल की आम्ही समाज व्यवस्थेमध्ये त्या लंडनच्या उदाहरणासारखी दुर्दैवानी घटना करतोय की लंडनच्या कोर्टामध्ये एकावर आरोप होता पाव चोरीचा ब्रेड चोरीचा जज शिक्षा स, शिक्षा सुनवत होते म्हणाले की याने चोरी केली पोटाची भूक समवण्यासाठी अध्यक्ष महाराज यांनी ब्रेडची चोरी केली याला एक पाऊंड दंड आणि एक मिनिट थांबून तिथं था बसलेल्यांकडे पाहून म्हणाले की एक पाऊंड दंड याला करतोय पण तुम्ही या समाजामध्ये अशी व्यवस्था निर्माण केली की याला ब्रेडची चोरी करावी लागत आहे तुम्हाला दहा दहा पाऊंड दंड होईल आज तुम्ही महाराष्ट्राच्या प्रगतीमध्ये समतोल विकास अध्यक्ष महाराज ज्याच्या मुद्द्यावर मी येणार आहे अध्यक्ष महाराज हा समतोल विकास मात्र बघण्याची आवश्यकता आहे जर आम्ही समतोल विकासामध्ये कमी पडलो तर अध्यक्ष महाराज निश्चितपणे तो कोर्टाचा लंडन कोर्टाचा जस तर येणार नाही पण सामान्य माणूस मात्र शिक्षा देताना आम्हाला सुद्धा दहा दहा पाऊंड दंड करेल कारण तर लाडकी बहिणी योजना ही तर कधीच बंद करू नये लाडक्या बहिणीच्या योजनेमध्ये अध्यक्ष महाराज मी अर्थमंत्री महोदयांचं अभिनंदन करेल मला याची जाणीव आहे की मंत्रालयात गेल्यावर काही अधिकारी असं म्हणतात की हे अनप्रॉडक्टिव्ह आहे माझं मत आहे अध्यक्ष महाराज हे अनप्रॉडक्टिव्ह नाही आहे हे आमचं दायित्व आहे हे आमची जबाबदारी आहे दोन कोटी बावन्न लाख महिलांना आपण पैसे देताना आपण पन्नासदा विचार करतो पन्नासदा आणि मी पुढे आकडे देऊन अध्यक्ष महाराज दरवर्षी मात्र दिलंच पाहिजे कर्मचाऱ्यांनाही परिवार आहे पण त्यांना पैसे देताना मग आकडे मोज बघा तर काही विरोधी पक्षात काही लोकांचं आश्चर्य वाटतं खरं तर अध्यक्ष महाराज छत्रपती शिवाजी महाराजांचं ते उत्तम वाक्य आहे जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना एक प्रश्न विचारला की तुमच्या राज्यात या छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यात स्त्रीचं स्थान कुठं आहे छत्रपती शिवाजी महाराज म्हणाले आमच्या घराच्या देवाऱ्यामध्ये स्थान आहे आणि अध्यक्ष महाराज निसर्गानेच व्यवस्था केली अध्यक्ष महाराज तुम्ही लाडक्या बहिणीचे पैसे थांबवा किंवा त्याच्यावर जी टीका करता की राज्याची अर्थ अर्थव्यवस्था खराब झाली अर्थव्यवस्था खराब झाली नाही असं म्हणणाऱ्यांची मानसिक अवस्था खराब झाली आहे अध्यक्ष महाराज कोणत्याही आमच्या आई बहिणीचं नाव घ्या का आपण अध्यक्ष महाराज कोणाचंही नाव घ्या नावाच्या अक्षरा शेवटचं ए किंवा आय असतो का ए आणि आय असतो अध्यक्ष महाराज कारण स्त्री ए ग्रेड काम करते आणि इंटेलिजंटी काम करते कोणत्याही महिलेचं नव्याण्णव टक्के महिलेच्या नावातला शेवटचा शब्द ए किंवा आय असतो याचं कारण स्त्रीचा दर्जा हा निश्चितपणे पुरुषांपेक्षा मोठा आहे पण लाडक्या बहिणीला पैसे दिगे ते दिवे तर काही लोकांचं पोट का दुखते हे मात्र मला समजलं नाही ते टीका का करतात अध्यक्ष महाराज मी मान्य मंत्री महोदयांना काही सूचना अध्यक्ष महाराज करणार आहे मग एका गोष्टीचं थोडंसं खंतही अध्यक्ष महाराज आता ही खंत व्यक्त करताना माझी माझी मुठी अडचण होते मी काही बोललो की टी व्ही चॅनल वागे आपलं दाखवतात घरचा आहेर खरं तर आजकाल पत्रिकेत अहेर आणू नये अहेर स्वीकारल्या जाणार नाही असं लिहून येतं मी काही बोललो की मग ते म्हणतात की मंत्री केलं नाही म्हणून नाराज आहे खरं तर ते गाणं मला आवडते कारण आमचे नेते ज्यांच्यावर मी मनापासून प्रेम करतो ते नितीन गडकरींचं नेहमीच एकदम मस्त की तुझसे नाराज नाही जिंदगी हैरान हु तेरे मासूम माम सवागो परेशान हु मध्ये कधी कधी जेव्हा पत्रकार विचारतात की तुम्ही नाराज आहे का तेरे मासूम सवागो से परेशान हा शेवटी आम्ही या सभागृहात अध्यक्ष महाराज कोणत्या पदावर जाण्यासाठी आलो नाही निवडणूक जिंकणं हे आमच्या आयुष्यात लक्ष नाही आमच्या मतदारसंघाच्या दिनद्रोभ शोषित पीडित अंधापंग अपंग निराधार सह्याचं मन जिंकणं यासाठी अध्यक्ष महाराज आम्ही इथं मुद्दे मांडतो मी मान्य उपमुख्यमंत्र्यांच्या लक्षात आणून देऊ की खरं तर काय लक्ष दिलं पाहिजे आज राज्याचं उत्पन्न वाढू शकतं महत्तम संसाधनाचा उपयोग करता येतो आता साध स्टेट ओन टॅक्स रेव्हेन्यू स्वतःचा कर्म असू कमी जागा आहे मग त्याच्यावर आपल्याला लक्ष द्यावं लागेल दोन हजार सतरा अठरा मध्ये आपला स्वतःचा कर्म असू जास्त होता आता थोडा कमी जागा आहे मग आपल्याला या संदर्भात या संदर्भामध्ये जे अधिकारी चमकेश आहे काही अधिकारी कसे असतात काम कमी चमचेगिरी जास्त त्यांना मोठ्या पदावर देता कामाने अध्यक्ष महाराज ते मंत्री आले की एकदम हाजी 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 करतात काही अधिकारी असतात जहा मी रखेंगे भगवान की मर्जी पण काम करतात मग अशा सर्व व्यवस्थेमध्ये आपल्या उत्तम अधिकाऱ्यांची टीम करता येईल का अध्यक्ष महाराज जे अधिकारी टार्गेट पूर्ण करत नाही मी उदाहरण देतो दोन हजार तेवीस चोवीस मध्ये एक्साईज रेव्हेन्यू पंचवीस हजार पाचशे आपण बजेटमध्ये सांगितलं ऍक्च्युअल अचिव्हमेंट किती आहे तेवीस हजार दोनशे बावीस कारण काय महाराष्ट्रामध्ये अध्यक्ष महाराज डुप्लिकेट दारू इतक्या मोठ्या प्रमाणावर पकडल्या गेली आपण ते दारू विकणारे कोण आहे त्यांच्या पाठीशी कोण आहे हे करून त्यांचे पाय कायद्याच्या चौकटी संविधानाच्या फटक्यानी तोडले पाहिजे तर रेव्हेन्यू वाढेल चोवीस पंचवीस मध्ये तीन हजार पाचशे कोटी रेव्हेन्यू आपण अंदाजित धरला कालपर्यंत म्हणजे कालच्या तारखेपर्यंत एकवीस हजार नऊशे कोटी अध्यक्ष महाराज याकडे लक्ष दिलं पाहिजे भाजीमध्ये मीठ वाचवून त्यामध्ये काटकसर करून त्याच्यामध्ये आपल्याला कोणताही अध्यक्ष महाराज फायदा होत नाही मग माझी मागणी आहे अरे डेरिंग करा काय घाबरता कर्जमुक्ती देण्यासाठी अध्यक्ष महाराज ही कर्जमुक्ती देण्याची आवश्यकता आणि मी हे सांगू शकतो काय कर्जमुक्तीची रक्कम येणार आहे वीस हजार कोटी अध्यक्ष महाराज मी तुमच्या माहिती करता सांगतो की वेतनाबा आपण किती खर्च करतो अध्यक्ष महाराज दोन हजार तेवीस चोवीस मध्ये वेतनावरचा खर्च एक लाख बा बेचाळीस हजार सातशे अठरा कोटी होती किती वाढ झाली दोन हजार चोवीस पंचवीस मध्ये त्याच्यामध्ये वाढ झाली सोळा हजार तीनशे सोळा कोटीनी आणि खर्च जागा एक लक्ष एकोणसाठ हजार चौतीस कोटी आत्ता पंचवीस सव्वीस मध्ये किती वाढ केली एक लक्ष बहात्तर हजार सातशे साठ कोटी म्हणजे तेरा हजार सातशे सव्वीस कोटीची निवृत्ती वेतनात किती वाढ झाली दोन वर्षात तेरा हजार पाचशे पासष्ट कोटी म्हणजे विचार केला अध्यक्ष अध्यक्ष महाराज आपण एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देतो कर्मचाऱ्यांसाठी दिलीच पाहिजे एकोणतीस हजार आठशे एक्क्याऐंशी कोटीची वाढ देताना तिजोरीत तिजोरीत पैसे नाही अध्यक्ष महाराज आणि आपण कर्जमुक्ती देणार नाही ही काही योग्य भूमिका होणार नाही मला वाटतं की तुम्ही बेग वाजवे अध्यक्ष महाराज मग मी नाही तुम्ही बेग बाजोग्यांनी इतर मुद्द्यांवर मी जात नाही पण कृषी विद्यापीठ समृद्ध करणे टेक्नॉलॉजीचा महत्तम उपयोग करणे आत्मा बेशुद्ध जागा आहे त्याला कर्मचारी देणे कारण त्याच्यामध्ये पस्तीस टक्केच कर्मचारी आहे संजय गांधी सावन बाग योजना कारण आता तुम्ही दोन मिनटं देऊ शकाल की नाही तर थांबतो अध्यक्ष म्हणून दोन तीन मिनटं देऊ शकाल ना संजय गांधी निराधार योजना कोणाच्या सुपीक डोक्यात आलं आता म्हणावं ऑनलाईन करावं करा ना केलंच पाहिजे पण ऑनलाईन करताना मी चंद्रपूरचे आकडे देतो आहे काय झालं नोव्हेंबर नंतर पैसेच नाही कारण काय तर आत्ता अध्यक्ष महाराज अठ्ठ्याऐंशी हजार सहाशे पंचावन्न पैकी जानेवारीमध्ये ऑनलाईन फक्त छप्पन हजार सक्सेस झालं कोणासाठी ही योजना निराधार विधवा परिदक्त्या घटस्फोटिता यांच्यासाठी ही योजना आहे अजून छप्पन हजार चारशे बावीस लोकांची नाही लहानपणी तुम्ही गाणं ऐकलं असेल चाहे लाख करो तुम पूजा तीर्थ करो हजार दिन दुखी को राया तो सब कुछ है बेकार गरीबों की सुनो वो तुम्हारी सुनेगा तुम एक पैसा दोगे दस लाख देगा अध्यक्ष महाराज निराधार योजनेचं अनुदान देत नाही तुम्ही आता मग घंटी वाजव माझ्या नावातच तशी घंटी आहे ठीक आहे वैधानिक विकास मंडळ का होत नाही अध्यक्ष महाराज मी पत्र घेतलं अध्यक्ष महाराज या पत्रामध्ये वैधानिक विकास मंडळ मध्ये विदर्भ म्हणजे वसाहत आहे आमचे अध्यक्ष महाराज तुम्ही विदर्भामध्ये जो विभाजित निधी आहे आणि त्याच्यावर आता वैधानिक विकास मंडळच नाही माझी मान्य मुख्यमंत्री मोदयांना आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब केंद्र सरकारकडे जाऊन वैधानिक विकास मंडळाची स्थापना ही ताबडतोब केली पाहिजे क्रीडा क्षेत्रामध्ये पाचशे अडतीस कोटी अध्यक्ष महाराज आपल्याला मिशन ऑलिम्पिक करायचं आहे तर मी माझं मागणी पत्र हे मा सचिवांना आपल्या अर्थमंत्री मोदय दिलं होतं पण त्यात का एकही मुद्दा आला नाही अध्यक्ष महाराज काय मागितलं अध्यक्ष महाराज आम्ही अध्यक्ष महाराज यामध्ये आपल्याला अभिमान वाटावा माझ्या मतदारसंघातून अध्यक्ष महाराज मी अयोध्येच्या राम मंदिराला सर्व लाकूड आम्ही पाठवतो संसदेमध्ये कोणताही खासदार कोणत्याही रंगाचा पक्षाचा पंथाचा जातीचा धर्माचा असू द्या संसद भवनाचा प्रत्येक दरवाजा मी जाऊ शकलो नाही त्या दरवाजातून पण दरवाजा मात्र आम्ही तयार केला पीएमओ ऑफिस हे पूर्णपणे आम्ही तयार करतोय काय मागणी केली एक दहा एकर जागा आम्ही घेतली फर्निचर एफ सी फर्निचर इंडस्ट्रीयल डेव्हलपमेंट कॉर्पोरेशन फॉरेस्ट इंडस्ट्री पंच्याहत्तर कोटी मागितले अधिकाऱ्यांनी दिलेच नाही अध्यक्ष बाबत का नाही दिले तुम्ही जर हे दिलं असतं तर आम्ही पाच पाचशे कोटीचा एक्सपर्ट फर्निचरचा केला असता आम्ही पण नाही दिगे अध्यक्ष महाराज तुम्ही एकीकडे एक गडचिरोली पाचशे कोटी रुपये रस्त्यासाठी दिगे बाकीच्यांना दिगे नाही निश्चितपणे दिलं पाहिजे पण पाचशे कोटी देताना तिथं स्किल वर्कर लागण्यासाठी मुलगा पॉलिटेक्निकचं पत्र दिलं आलंच नाही मिशन ऑलिम्पिक आज नाही अध्यक्ष महाराज इकडे पर्यटनासाठी दहा वर्षासाठी आपण एक लाख कोटीची घोषणा केली ताडोबा हे आंतरराष्ट्रीय पर्यटन क्षेत्र अध्यक्ष महाराज आता केलं नाही आणि अध्यक्ष महाराज हे खरं आहे की महाराष्ट्र थांबणार नाही पण यासाठी काही गोष्टींकडे मी लक्ष वेधू इच्छितो आपण निश्चितपणे या आ, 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 आपण इन्व्हेस्टमेंट आणली अध्यक्ष महाराज माझ्या दोन स्पेशल अध्यक्ष महाराज विनंती आहे की तुम्ही सांगितलं की पंधरा लाख बहात्तर हजार सहाशे चौपन्न कोटी रुपयाची गुंतवणूक होणार आहे यासाठी सोळा लाख रोजगार निर्मिती होईल मी माहिती घ्यायला गेलो अध्यक्ष महाराज की सोळा लाख रोजगारामध्ये माझा चंद्रपूर गडचिरोली भंडारा गोंदिया यांना तसं मला स्किल द्यायचं आहे ते म्हणाले अजून सोळा लाखामध्ये कोणत्या कोणत्या सेक्टरमध्ये हा रोजगार आहे हे माहीतच नाही माझी विनंती आहे की याच्यामध्ये तुम्ही हा रोजगार जो तुम्ही देणार आहात यामध्ये सांगा ना डिप्लोमा होल्डर किती आहे मेकॅनिकल इंजिनिअर किती आहे सिव्हिल इंजिनियर किती आहे त्यामध्ये आपल्याला अध्यक्ष महाराज किती ग्रॅज्युएट लागणार आहे किती चार्टर्ड अकाउंटंट लागणार आहे किती आय टी आय लागणार आहे अध्यक्ष महाराज ते मात्र दिलं नाही वेळेच्या बाबी शेवटचा एक मुद्दा मांडतो अध्यक्ष महाराजांनी मी थांबतो अध्यक्ष महाराज आपण खनिज साठा आपल्या राज्यातल्या तीन लाख सात हजार सातशे तेरा स्क्वेअर किलोमीटर मध्ये अठ्ठावन्न हजार चौदा किलोमीटर हा अध्यक्ष महाराज खनिज साठ आहे साठ टक्के हा नागपूर विभागात आहे आणि त्यामध्ये चंद्रपूरगड चोरली आहे चंद्रपूर नागपूर यवतमाळ सोळा हजार पाचशे सदतीस कोटी किमतीचा तर कोळसा आम्ही देतो पण अध्यक्ष महाराज आमच्या या भागाकडे या अर्थसंकल्पाकडे विशेष लक्ष द्यावं ही अर्थमंत्री म्हणून माझी आग्रहाची मागणी आहे शक्तीपीठ करा पण शक्तीपीठ करताना आज तुम्ही शहाऐंशी हजार तीनशे कोटीचा शक्तीपीठ सांगित केलाच पाहिजे पण कधी पैगंदा महाराष्ट्राच्या बांधन रस्त्याला पैसे द्या ना तुम्ही नॅशनल स्तरावर जा आणि आपण पंतप्रधान मोद्यांना भेटून पैसे वाचवायचे ते पैसे आपण वाचवत नाही एक शेवटचा सा मुद्दा सांगून मी थांबवतो अध्यक्ष महाराज की आता इथं अधिकाऱ्यांना एकदा नाही पाच पाचदा मी सांगितलं की वित्त आयोगाचे पैसेच येत नाही आहे आज वित्त आयोगाने अध्यक्ष महाराज त्यामुळे काय झालं अध्यक्ष महाराज आता महाराष्ट्राच्या विकास विभागाला वित्त आयोग पैसे देत नाही का देत नाही अध्यक्ष महाराज काय विचित्र कारण सांगतात म्हणाल्या वित्त आयोगाने ज्या ठिकाणी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका राज्य सरकार घेत नाही तिथं आम्ही फुटी कवडी देणार नाही ओ अध्यक्ष महाराज आम्ही सरकार निवडणुका घ्यायला तयार आहे कोर्ट देत नाही कोर्टाने थांबव आमचे पैसे तुम्ही थांबवणार का हे अध्यक्ष महाराज काय चालू आहे अध्यक्ष महाराज आमच्या जिल्ह्यामध्ये सत्तावीस कोटी पंचेचाळीस जात हे वीस एकवीस मध्ये आले आणि आता शून्य या वर्षी शून्य मागच्या वर्षी अर्धा अगा पैसे बंद झाले मग यामध्ये स्वच्छता आरोग्य दिवाबत्ती अडचणी येत नाही मग आपल्याला याच्यावर अध्यक्ष महाराज काही प्रयत्न करायचा नाही आहे आणि शेवटचा मुद्दा सांगतो अध्यक्ष महाराज मग सरकारला आणि विशेष करून कर्मचाऱ्यांना पैसे वाचवायचेच असेल तर मी तुमच्याकडे एक कागद पाठवतो म्हणजे वागायचं कसं असतं नसती निपटारा कायदा आहे वेगळेच्या अभावी भोगत नाही हा कागद मी तुम्हाला पाठवतो एकदा तुम्हीच वाचा तुमचाही अंतर तुम्हाला सांगेल की आम्ही इकडे पन्नास कोटी पंच्याहत्तर कोटी एफ आय डी सी का देत नाही आमच्या जिल्ह्याची घटना आहे अध्यक्ष महाराज अध्यक्ष महाराज बावीस दहा अठ्ठ्याण्णव ते सात आठ दोन हजार तीन पर्यंत एका उद्योजकाचा एक ब्रिज होता पत्कर होता त्याच्यानंतर गवात झाला त्यांनी सांगितलं त्याचा पत्कर संपल्यानंतर गवात काय झाला तो म्हणाला की मला अजून काही पैसे घेणे एक तडवी नावाचा गवात वागा बसला पैसे घ्यायचा सांगितलं त्यांनी तडवी बसला आणि त्यांनी निवाळा दिला पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्ट रुपये हे द्यावे किती टक्के व्याज आणि पंचवीस टक्के व्याजांनी महिन्याचा पंचवीस टक्के व्याज तो भाऊ आम्ही पंच्याहत्तर कोटी मागितलोय राम मंदिराला पण अधिकारी ते पैसे देत नाही कारण तो कागदच पोहोचवत नाही मंत्र्यांपर्यंत पंच्याहत्तर कोटी जागा नाही आहे अरे आम्ही दहा एकरमध्ये शेकडो लोकांच्या हाताला काम देऊ आमचा संकल्प आहे व्हाईट हाऊसमध्ये आमचं आमचं फर्निचर काय केलं पाहिजे काय केलं अध्यक्ष महाराज पाच कोटी एकाहत्तर लाख तीन हजार नऊशे बासष्टचा निवाडा झाला मग मंत्रालयात फाईल निकागत जागा नाही मग तो गेला कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये गेल्यानंतर गे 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 अध्यक्ष महाराज या ठिकाणी दोन हजार आठ जानेवारीमध्ये त्यांनी जी काही रक्कम सांगितली त्या संदर्भामध्ये मग व्याज वाढवून पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये द्यायला सांगितलं अध्यक्ष महाराज त्याला पाच कोटी एक्केचाळीस लाख रुपये दिले पुन्हा तो कोर्टात गेला कारण काही पैसे वाचले होते जे काउंटिंग आहे त्याच्यामध्ये गडबड होत आहे आणि अध्यक्ष महाराज मग मा काउंटिंग कशी केली अधिकाऱ्यांनी माहिती आहे जे, जे पैसे त्याला भरले त्याच्यावरही पंचवीस टक्के जे दोन हजार एकवीस पर्यंत ध्येय नव्हतं आणि किती द्यावे पैसे हे सभागृहात मी मुद्दा लक्षात आणून देतो की एवढं वेतन दिल्यानंतर किती पैसे दिले माहिती आहे अध्यक्ष महाराज या पाच कोटीच्या बदल्यात केस गडत गडत आपण आता त्याला पाचशे छत्तीस कोटी रुपये दिले वाचून घ्या अध्यक्ष महाराज लक्ष द्यायचं की नाही रोज दोन हजार रुपये भत्ता घेतल्यानंतर जीव असा तुटतो अध्यक्ष महाराज आपण जनतेच्या पैशातून सही करून दोन हजार रुपयाचा भत्ता घेतो हो। आणि हे पाचशे तेहतीस छत्तीस कोटी फुटाण्यासाठी पण दिले ते दिले सगळं मान्य आहे पाचशे छत्तीस कोटी अरे तुम्ही चुकीच्या पद्धतीने का दिय म्हणून अध्यक्ष महाराज सर्वोच्च न्यायालयामध्ये या संदर्भात जाण्याचा निर्णय केला विभागाने मंत्र घ्या चार दहा दोन हजार तेवीस पत्र दिगं मग तीन एक दोन हजार चोवीस गा दिगं नऊ पाच चोवीस गा दिगं नऊ एक पंचवीस गा अध्यक्ष महाराज ती फाईल काही तिथून हगतच नाही की आपण पुन्हा सुप्रीम कोर्टामध्ये रिव्ह्यू मध्ये जावं आता एकीकडे असे पैसे उदगायचे आणि दुसरीकडे मात्र आम्ही दोन चार मागण्या केल्या की पंच्याहत्तर कोटी नाही दहा कोटी नाही वीस कोटी नाही अध्यक्ष महाराज आज ही लोकशाही छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारावर आहे पण अध्यक्ष महाराज अशा पद्धतीने मंत्रालयामधल्या अधिकाऱ्यांनी दुर्लक्ष केलं तर अध्यक्ष महाराज जो अर्थसंकल्प देवेंद्रजीच्या नेतृत्वात अजितदादा मांडताय त्या संदर्भामध्ये इथं शुक्राचार्य मात्र विकासाची गंगा हे गोरगरीब चंद्रपूर गडचिरोलीपर्यंत पोहोचू देणार नाही आणि म्हणून माझी विनंती आहे की मान्य उपमुख्यमंत्री महोदयांनी मी आता त्यांना पुन्हा एकदा पत्र देतो कदाचित त्यांच्यापर्यंत अधिकाऱ्यांनी पत्र पोचवले नसेल ते मुद्दे लक्षात घेऊन त्या मुद्द्यावर अंमलबजावणी ताबडतोब करावी झारीच्या शुक्राचार्यांचा अध्यक्ष महाराज बंदोबस्त करावा ते शुक्राचार्य त्याला चारभानी त्याचा डोळा फोडला आम्ही विदर्भाचे आहोत एवढं लक्षात ठेवावं धन्यवाद जय हिंद जय जै महाराज